जेवढं ते सिंपल वाटतं तेवढं सिंपल राहत नाही नंतर, कारण की ज्या ज्या वेळेला अशा पात्रांना त्यांच्यावरती संकट येतात त्यावेळेला ते पात्र कसं वागत जातं ह्याच्यावरती परिस्थिती बदलत जाते आणि त्या परिस्थितीनुसार आपण आपल्यात काही बदल करत जातो आणि त्याच्याने कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात.
बरोबर.
तर अशा पद्धतीचं पात्र ह्याच्या अगोदर मी फक्त YZ मध्ये मला वाटतं केलेलं होतं आणि त्याच्यानंतर आत्ता मी करतोय, त्याच्यामुळे मला करायला खूप स्कोप आहे, म्हणजे हे मैदान खूप मोठं आहे माझ्यासाठी.
येस. स्पृहा, तुझ्यासाठी, कारण तू ह्याच्या आधी एका लग्नाची तिसरी गोष्ट सारखी मालिका म्हणजे कौटुंबिक मालिकाही तू केल्यास आणि वेगवेगळ्या, पण ही मालिका तुझ्यासाठी वेगळी कशी करेल, कारण ह्याच्यात तू एक आईची भूमिका पण साकारतेस.
नाही, काय आहे, आईची भूमिका मी गेले अनेक वर्ष अनेक वेगवेगळ्या माध्यमांमधून करत आली आहे.
हं.
त्यामुळे आता मला त्याबद्दल असं काही फार वेगळं वाटत नाही. कारण ज्या वयाचं हे जोडपं आहे, त्या वयाच्या त्या जोडप्याला आता आम्हाला जेवढी मुलगी दाखवली आहे ती असणं फार स्वाभाविक गोष्ट आहे. सो ते गोष्टीचा भाग म्हणून जेव्हा येतं तेव्हा मग मी हा विचार फारसा कधीच केला नाही. म्हणजे मी 25 वर्षाची होते जेव्हा मी मला काहीच प्रॉब्लेम नाही नावाचा सिनेमा केला होता.
बरोबर.
त्यातही मला मूल होतं एक 7-8 वर्षाचं. सो काय मॅटर करतं माहिती का या सगळ्यापेक्षा, की तुम्ही कसे दिसताय, काय दिसताय, तुमचं मूल आहे का, ते किती मोठं आहे, या सगळ्यापेक्षा मला असं वाटतं की ॲक्टर म्हणून तुम्हाला हा जसं म्हणला की खेळायला मोठं मैदान आहे का? रोज उठून जेव्हा डेली सोपच्या चक्रामध्ये जाऊन तुम्हाला शूटिंग करायचंय, ते करत असताना सतत तुम्हाला त्यातली गंमत शोधायला मिळणार आहे का?
हं.
ती कपॅसिटी त्या गोष्टीमध्ये, त्या व्यक्तिरेखेमध्ये आहे का? आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या मालिकेच्या निमित्ताने हो अशी आली. त्यामुळे मी ठरवलं की आपण ही निश्चित मालिका करायला पाहिजे, मजा येणार.
ओके.
स्पृहा, प्रत्येक भूमिकेला काहीतरी सांगायचं असतं, पण तुला काय वाटतं की मिथिला या भूमिकेला काय सांगायचं?
इनफॅक्ट गंमत सांगू का, त्या भूमिकेची मजाच ही आहे की तिला कुणालाच काही सांगायचं नाही. ती खुश आहे तिच्या संसारात, ती खुश आहे. तिने तिचे तिचे निर्णय घेतले, तिने नवरा तिचा तिचा निवडलाय, आईबाबांच्या विरोधाला न जुमानता तिने त्याच्याशी लग्न केलंय, ते तिने निभावलंय. तिची मुलगी आता लहान आहे, तर स्वतःचं एक उत्तम करिअर असताना ते बाजूला ह्याला खूप ताकद लागते यार. तुम्ही आपापल्या आया ताया ज्या कोणी असतील त्या आठवा ना. आज आपल्याला बरेच जे चॉईसेस आहेत ते बऱ्याचदा आपल्याला घेता येत नाहीत, पण ही अशी मुलगी आहे जिने सेट असलेलं करिअर तिचं बाजूला ठेवलंय आता फॉर सम टाइम, आणि स्वखुशीने, कुणाचाही आग्रह नसताना, कुणाची जबरदस्ती नसताना.
आणि स्वखुशीने.
आणि त्याच वेळेला मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही दुसऱ्या प्रोमोमध्ये तेही पाहिलं असेल की जेव्हा वेळ येईल आता पुढे काही काही घटनांमुळे, तेव्हा तिच्याकडे ती पण कपॅसिटी आहे की खंबीरपणे बाहेर पडून आपण आपल्या घराचा आधार बनायचं पुन्हा एकदा नव्याने, मग तो मेंटली असेल, फिनान्शियली असेल. आणि आता त्याच्यात गंमत ही आहे की ते काय फक्त तिच्या एकटीमुळे होत नाहीये, ते तिला त्याही बाबतीत माधवची उत्तम साथ आहे म्हणून होत आहे. कारण ती एक छान टीम आहे त्या दोघांची आणि ते दोघं मिळून हा त्यांचा जो खेळ आहे तो खेळतायत. <laughs>
बरं मग.
घे घे अंकिता.
तुला अनेकांकडून कौतुकाची थाप मिळाली असेल किंवा बऱ्याच कलाकारांनी तुझं कौतुक केलं असेल, पण ही मालिका वेगळी आहे. जसं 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 तू म्हणालीस की ही भूमिका तू तुझ्या आईमुळे जास्त रिलेट करते. सो त्यांनी जेव्हा ही मालिका पाहिली, प्रोमो पाहिले, तेव्हा त्यांची रिएक्शन काय होती?
अरे तिला खूपच आनंद झाला. आता माझ्या आईबाबांना माझं खरं फारच कौतुक आहे, जास्तच कौतुक करतात जरा, पण ते क्रिटिकही तेवढेच आहेत. म्हणजे <chuckles> त्यांना जर का आवडलं नाही काही तर ते तसं मला तोंडावर पण सांगतात. पण ते दोघंही फार खुश होते, कारण त्यांना ते बघून तेच वाटलं की आम्ही खरं खरं काम करतोय. ते खरं खरं काम करणं आमचं टिकू दे आणि छान गोष्ट सांगता येईल.
मला असं वाटतं की तिने आईचा रेफरन्स दिला हे केवळ त्या मालिकेच्या वाईब्समुळे आहे. असं जनरली तुम्ही जर बघाल तर ऍक्टर खऱ्या आयुष्यामध्ये काय चाललेलं असतं हे फार पटकन कधी डिस्क्लोज करत नाही, पण ते तिला ते काहीतरी हिट झालं आणि तिला ते तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं.
हिट झालं ते.
मला वाटतं हे या मालिकेचंच एक यश आहे असं मला वाटतं.
मला तुझ्या कॉस्ट्यूमबद्दल विचारायला आवडेल. खूप सुंदर सुंदर साड्या तर आहेतच, शिवाय मंगळसूत्राची वेगळी गंमत आहे. काय सांगायला आवडेल त्याच्याबद्दल?
ते मी घेतलं, तू मगाशी सांगितलं मला.
<chuckles> कुठलीही व्यक्तिरेखा जेव्हा तयार होत असते तेव्हा ती इतरांपेक्षा वेगळी दिसावी यासाठी, आणि त्यामध्ये मग चॅनलची जी सगळी मंडळी असतात किंवा जी दिसत नाही तुम्हाला पडद्यावरती, ती मंडळी त्याच्यामध्ये अत्यंत मोठा विचार ओतत असतात, फार कष्ट ओतत असतात, स्केचेस करत असतात, रिसर्च करत असतात की काय केल्यामुळे आत्ताच्या इतर नायिकांमध्ये मिथिला वेगळी दिसेल, उठून दिसेल. ती तिच्या कामामुळे आवडते का, ती तिच्या विचारांमुळे आवडते का, हे जेव्हा प्रेक्षक बघतील तेव्हा ती पुढची बाब असेल. पण तोपर्यंत त्यांना आणण्यासाठी तिथपर्यंत, तिच्या घरापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की ती टीम फार महत्त्वाची असते. आमचे कॉस्ट्युम्स करणारे, आमचे सगळे, आमची EP जी या छोट्या छोट्या बाबतीमध्ये फार लक्ष देते आहे आणि त्याला अर्थ आहे. म्हणजे ते असंच आहे एक डिझाईन करूया आता असं नाहीये. हे ती दोन एकत्र पडणारी पावलं आहेत जर का तुम्ही बघितलं असेल तर. आणि हीच आमच्या मालिकेची गोष्ट आहे आणि त्याचं छान सिम्बल त्या मंगळसूत्रात आहे.
सुख कळले मालिकेचं नाव आहे, पण स्पृहा आणि सागरसाठी सुखाची व्याख्या काय?
व्याख्या करता आली असती तर सगळं फार सोपं झालं असतं. मला असं वाटतं की ही रोज उठून शोधण्याची गोष्ट असते. छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद आपल्या धकाधकीच्या आयुष्यात आपण हरवून टाकलेला असतो. ते सुख आपल्याला असं एक गोष्ट झाली आणि आता सुख पूर्ण झालं, इतके संतपदी आपण कोणीच पोहोचलेलं नाही. त्यामुळे आपण रोज ते सुख जे छोट्या छोट्या गोष्टींमधलं असतं, मग ते आपल्या आईबाबांबरोबर असेल, आपल्या नवऱ्याबरोबर, बायकोबरोबर, मुलांबरोबर असेल, ती रोजच्या एका दिवसातली एक गोष्ट सुद्धा आपल्याला देऊन जाते खूप काही. म्हणून
मला असं वाटतं की कंपॅनियनशिपचा नवा अर्थ या मालिकेच्या निमित्त लोकांना कळेल आणि ते सुख कळले आमच्यासाठी असेल आणि प्रेक्षकांसाठी असेल.
झालंय का?
Thank you.
Done?
Thank you.
Thank you, thank you.
Thanks a lot.
so much guys. Thanks.